सिरसाळा येथील धनगर गल्लीमध्ये दोन ठिकाणी घरफोडी, चोरीचं प्रमाण वाढल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. अर्जुन काळे आणि बाळू पांडे यांच्या घरातून हजारो रुपयांची चोरी, पोलिसांची तपासाची प्रक्रिया सुरू. श्वान पथक व फिंगरप्रिंट एक्सपर्ट घटनास्थळी दाखल. सिरसाळा येथील धनगर गल्लीमध्ये दिनांक तीन फेब्रुवारी रोजी रात्री अज्ञात चोरट्यांनी दोन वेगवेगळ्या ठिकाणी घरफोडी केली. या घटनेत अर्जुन काळे व बाळू पांडे यांच्या घरातून मोठ्या प्रमाणात ऐवज जप्त केला. विशेष म्हणजे या दोन्ही घरातील कुटुंब सदस्य लग्नासाठी बाहेरगावी गेले होते आणि चोरट्यांनी याचाच फायदा घेत घरातील रक्कम व सोन्यावर डल्ला मारला. बाळू पांडे यांच्या घरातून दोन सोन्याच्या अंगठ्या प्रत्येकी पाच ग्रॅम वजनाच्या आणि रोख रक्कम दहा हजार रुपये चोरीस गेलेत. अर्जुन काळे यांच्या घरातून लहान मुलांचे दागिने आणि अंदाजे दहा ते पंधरा हजार रुपये चोरीस गेलेत, असं बाळू पांडे व अर्जुन काळे यांनी पोलिसांना सांगितलंय. चोरीच्या तपासासाठी श्वान पथक आणि फिंगरप्रिंट एक्सपर्टची मदत घेण्यात आली असून चोरट्यांचा मागोवा घेण्यासाठी पोलिसांचा तपास सुरू आहे. या घटनेनंतर परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. या घटनेच्या पार्श्वभूमीवर गावकऱ्यांनी पोलीस प्रशासनावर विश्वास ठेवून कडक कारवाईची अपेक्षा व्यक्त केली आहे. नागरिकांचं म्हणणं आहे की अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही यासाठी पोलिसांनी अधिक कडक आणि प्रभावी उपाययोजना कराव्यात. या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. पुढील तपास पोलीस करत आहेत. सदरील सर्व घटनेचा आढावा घेतलाय सिरसाळा येथील अतुल्य महाराष्ट्र न्यूज नेटवर्कचे प्रतिनिधी अतुल बडे यांनी.